या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच ऐंशी किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातील वाहतूक कोंडी संदर्भातली. निद्रावस्थेत असलेल्या प्रशासनानं कुठलीही सूचना न देता अचानक अतिक्रमणं काढल्यामुळे व्यापारी व प्रशासनामध्ये तणाव पाहायला मिळाला. गेल्या काही दिवसांपासून विंचूर चौफुली येथील वाहतुकीची समस्या ही डोकेदुखी निर्माण झाली होती. याची दखल मंत्र्यांनी घेतल्यानंतर आढावा बैठकीमध्ये पालिका मुख्याधिकारी, पोलीस प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी करण्यात आली. त्यामुळे निद्रावस्थेत असलेल्या प्रशासनानं गेल्या दोन दिवसांपासून धडक अतिक्रमण मोहीम हाती घेतली असून या मोहिमेमध्ये अनेक हातावर पोट असलेल्या व्यावसायिकांचे नुकसान झाले आहे. कुठलीही पूर्वसूचना न देता थेट बुलडोझर चालवण्यात आल्यामुळे व्यावसायिकांचे व त्यांच्या मालाचे नुकसान झाले आहे. गाळ्यांचा लिलाव अद्याप न झाल्यामुळं व्यावसायिक रस्त्यावर दुकानं लावत आहेत. त्यामुळे पालिका प्रशासनानं गाळ्यांचा लिलाव तात्काळ करावा अशी मागणी व्यावसायिकांनी केली आहे. दरम्यान आता पुन्हा अतिक्रमण होणार नाहीत याची काळजी प्रशासनानं घ्यावी अशी मागणी नागरिक करत आहेत. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.